नमस्कार मैत्रिणींनो, तर आज चाळीस साईजचा प्रिन्स कट अस्तरचा ब्लाऊज कटिंग मी संपूर्ण माहिती तुम्हाला सांगते. तर हे बघा, डबल फोल्डेड अस्तर घेतलेला आहे. तर सर्वात आधी स्केलनी एक सरळ रेष आखून घेतली. तर साईजनुसार शोल्डर मोंढा आपण घेत असतो. तर मी सहा इंचाचं शोल्डर घेतलेले आहे आणि साडेसहा इंचाचा मोंढा घेतलेला आहे. आपली पूर्ण उंची ही साडेचौदा इंच आहे, तर त्यामध्ये एक इंच ॲड करून मी साडेपंधरावरती मार्किंग करून घेतली. अशा प्रकारे उंची घेतली. यानंतर गळा रुंदी मी अडीच इंचाची घेतलेली आहे. आणि हे बघा, जेवढी चेस्ट आहे आपली दहा इंच आणि पुढे दोन इंच सिलाई मार्जिन असं बारा इंचावरती मी मार्किंग करून घेतली. आणि हा पूर्ण जे आपण मार्किंग केलेला आहे तर हा पूर्ण बॉक्स ड्रॉ करून घेतला. हा बॅक पार्ट आहे. तर हे बघा, एकदा चेक करायचं उंची कमी जास्त झालेली नाही ना, याची काळजी घ्यायची. यानंतर आपण मागच्या मोंढ्यासाठी सव्वा इंचावरती आकार देणार आहोत. तर दोन्ही जो मोंढ्याचा शोल्डर मोंढ्याचा पार्ट आहे आणि फिटिंगचा, तर याचं निम्म निम्म घेतलं. तर हे बघा, अशा प्रकारे आपण सव्वा एक इंचावरती मोंढ्याचा आकार देऊन घेतलेला आहे. हा बॅकचा पार्ट आहे. तर हा पूर्ण अस्तरचा पार्ट मी कटिंग करून घेते. तर हे बघा, यानंतर हा अस्तरचा जो बॅक पार्ट आहे तो व्यवस्थित ॲडजस्ट करून खाली अस्तरवरती ॲज it is अशाला असा आपण आखून घेणार आहोत फ्रंट पार्टसाठी. तर हे बघा, मी जशाच तसा आखून घेते. कुठे वाढवायचं, कुठे काय काय करायचं, तर मी याची सविस्तर तुम्हाला माहिती सांगते. तर हे बघा, जेवढं शोल्डर आहे तेवढं घेतलं, मोंढा पण जेवढा आहे आपण तेवढा घेतलेला आहे. यानंतर चेक करायचं, कारण मोंढ्याचा आकार हा पुढे जातो खाली गळ्याच्या साईडनी पण. तर हे बघा, मी मोंढ्याचं तिथे ड्रॉ करून घेतलं आणि पुढच्या मोंढ्याला आपण पाऊण इंचावरती गोलाकार देऊन घेणार आहोत. तर हे बघा, जसा गोलाकार आहे तसा फक्त मी एक थो पाऊण इंच खाली आलेले आहे. आणि इथे पण आपण गळा रुंदी घेतली अडीच इंचाची. तर हे बघा, अशा प्रकारे हा पण मी बॉक्स ड्रॉ करून घेतला आणि आपण हा गळा पंचकोनी करणार आहोत. तर त्यासाठी मी स्केलनी एक क्रॉस लाईन आखून घेतली पुढच्या गळ्यासाठी. यानंतर प्रिन्स कट असो किंवा फोर टक्स असो किंवा कटोरी असो, कुठल्याही मध्ये पुढच्या पार्टमध्ये अर्धा इंच वाढवायचीच कधीही बॅक पार्टपेक्षा फ्रंट पार्टला. तर हे बघा, मी सव्वा चार इंच इंचावरती जी फिटिंग हुकलुकची साईट आहे तर त्या साईडने मी सव्वा चार इंचावरती हे घेतलेलं आहे. तुम्ही चार इंचावरती पण घेऊ शकता. हे बघा, मी दोन्ही साईजसाठी मी दोन्ही पद्धती मी आखून दाखवते तुम्हाला. तर हे बघा, मी चार इंच घेतलं, यानंतर चार इंचावरती मार्किंग केलं. मी आधी सव्वा चारचं घेतलं होतं. तर हे बघू शकता तुम्ही, दोन्ही रेष मी आखून घेतल्या. यानंतर मी दीड इंच पुढं एक्स्ट्रा घेतलेला आहे, आपण जो पफ बनवतो प्रिन्स कटचा तर त्यासाठी. तर हे बघा, यानंतर मोंढ्यातून अर्धा इंच पुढे घेऊन अशा प्रकारे मी आकार देऊन घेते. तर दोन्ही साईड आपण जे दोन्ही आखलेलं होतं तर त्या पण पार्टवरती मी मोंढ्याचा आकार देऊन घेतला. आणि याची उंची जी आहे तर आपण चार इंच घेतली. तर हे बघा, कर्व शेपमध्ये अगदी हलक्या हाताने आधी डॉटेड लाईनमध्ये तुम्ही प्रिन्स कटचा आकार द्यायचा. खाली खाली दोन इंचा अडीच इंचावरती आलं की खाली सरळ लाईन आखून घ्यायची आणि दोन इंचामध्ये आपण कर्व शेप देऊन घ्यायचा प्रिन्स कटचा. हे बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे मी प्रिन्स कटचा आकार देऊन घेतलेला आहे. यानंतर आपण काय करायचं, जेवढं आपण तिथे आकार देण्यासाठी वाढवलं आहे तर तेवढंच आपण पुढे वाढवणार आहोत. तर मी खालच्या साईडला दीड इंच वाढवलं आणि मोंड्याच्या साईडला अर्धा इंच वाढवलं, तर तेवढंच मी खाली वाढवलेलं आहे. एवढं सर्व आपलं एक्स्ट्राचं जेवढं आहे मी त्यावरती लाईन आखून दाखवते तुम्हाला. तर हे बघा, हा मधला पार्ट आपलं एवढे पार्ट आपले एक्स्ट्राचे आपण वाढवलेले आहे. तर हा चाळीस साईज प्रिन्स कट ब्लाऊजची अस्तर कटिंग आहे. यानंतर मी काय करणार आहे, पाव इंच वरती येऊन दोन्ही साईडला ही रेष आखून घ्यायची, किंवा तुम्ही पूर्ण ब्लाऊज शिवून झाल्यावरती नंतर पण एक व्यवस्थित करून कटिंग करू शकता, किंवा जर तुम्हाला आत्ता करायचं असेल तर आत्ता कटिंग करू शकता. तर हे बघा, अशा प्रकारे मी प्रिन्स कटचं पूर्ण ड्राफ्टिंग करून हे बघा कटिंग करून घेत आहे. तर कटिंग कशी करायची याची पण व्यवस्थित काळजी घ्यायची. तर हे बघा, आधी जी चार इंच आपण मार्किंग केलं होतं त्यावरती हे बघा प्रिन्स कटचा मी आकार देऊन घेते अशा प्रकारे. आणि आपण जे आहे तर इथे आपण पुढं वाढवलेलं असल्यामुळे इथे कटिंग करून टाकायचे. इथे आपला प्रिन्स कटचा पफ तयार होतो. यानंतर आपण मी गळा पुढचा गळा कट करून घेते. तर हे बघा, असे तिन्ही पार्ट आपण सर्व जे मेन ब्लाऊज पीसचा पार्ट आहे तर तो डबल फोल्डेड करून त्यावरती व्यवस्थित ठेवून मार्किंग करून अर्धा अर्धा इंच आपण एक पाव इंच अर्धा इंच शिलाई मार्जिन सोडून कटिंग करून घेणार आहोत. सर्व पार्ट ठेवून जसे ॲडजस्ट होत आहेत तसं ठेवून आपण पूर्ण पार्ट कट करायचे.
आपल्याली बाही कटिंगसुद्धा राहिलेली आहे, तर त्याची पण त्यासाठी पण बाहीचा कपडा ठेवून अशा प्रकारे जसा ॲडजस्ट होतंय तर त्यानुसार तुम्ही करू शकता. मला इथे फुका बाही बनवायची होती, त्यामुळे बाहीची कटिंग आणि स्टिचिंग मी लास्टलाच ठेवली. आधी पूर्ण ब्लाऊज रेडी करून घेणार आहे. तर हे बघा, अशा प्रकारे मी व्यवस्थित आखून ब्लाऊजवरती ठेवून पूर्ण मेन ब्लाऊजवरती ठेवून हे कटिंग करून घेते. तर हे बघा, जसा ॲडजस्ट होत आहे तर तशा हिशोबाने ठेवून तुम्ही कटिंग करून घ्या. बाही जेवढी आहे तर तेवढी तुम्ही बाहीची उंची काढून घेऊ शकता. मला पफ स्लीव्ज बनवायची आहे तर तेवढं मी अंतर मोजून घेतलं आणि यानंतरच मी अस्तर कटिंग करून घेतलं. तर अशा प्रकारे आपला पूर्ण कटिंगचा व्हिडिओ चाळीस साईज प्रिन्स कट तर कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर चलो बाय, टेक केअर.